नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेची खुशखबरी आहे. आता पहिला हप्ता लवकरच जमा होणार आहे. पहिला हप्ता रक्षाबंधनच्या दिवशी जमा होणार होता, आता तिच्या आधी जमा होणार आहे. रक्षाबंधनच्या आधी पहिला हप्ता जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना मिळणार ओवाळणी. रक्षाबंधनच्या आधी बहिणीला मिळणार ओवाळणी. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्ट 2024ला जमा होणार. 17 ऑगस्टला पहिला हप्ता जमा होणार आहे. पुढील सूचना बघा. लोकमत बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला जमा मिळणार आहे. त्यामुळं रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार आहे. आतापर्यंत 1 कोटी 40 लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी 1 कोटी अर्जांची छापणीसुद्धा पूर्ण झाली आहे. या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्यासाठी मुभा दिली आहे. तर मित्रांनो, 31 मार्चच्या आधी तुमचे फॉर्म तुम्ही व्यवस्थितरित्या भरून घ्या आणि 17 तारखेला माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तर ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले आहेत त्यांनी बँकेत जायचं आहे किंवा आधार वेबसाईटवर जाऊन आपला आधार कार्ड बँकसंग लिंक आहे की नाही याची खात्री करून घ्यायची आहे. तुम्हाला खात्री असेल, बँक आधार कार्ड बँकले लिंक असेल तर तुमचे पैसे जमा होतील. ज्यांचे अप्रूव्हल झालेले आहेत लाडकी बहीण योजनेचे फॉर्म, त्यांचे पैसे जमा होतील. ठीक आहे. तर आधार कार्ड लिंक करणं बँकेला आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.